तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या आणि शेतीला जोड व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती घेतो आणि त्यांचं तंतोतंत मार्गदर्शन आपल्या गावरान भाषेमध्ये तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण यांचं शेळीपालनातील जे अनुभव आहे तो मी तुमच्यासमोर आपण शेअर करणार आहे. तर आम्हाला सांगा, अं, तुम्ही शेळीपालन कधी सुरू केलं?
आम्ही तेवी दोन हजार तेवीस फेब्रुवारीपासून सुरू केलं.
बरं, दोन हजार तेवीस म्हणजे आज दोन वर्ष झाले का?
आता पुढच्या महिन्यात समजा दोन वर्ष होत होतं फेब्रुवारीला.
तर मग तुम्हाला असं काय वाटलं की बुवा शेळीपालन करावं का, पहिल्यांदा एखादी शेळी होती असं काही होतं?
नाही, शेळी काहीच नव्हतं अगोदर.
बरं.
भाषाकडं होतं ते काहीच करा म्हणे.
हम्म.
त्याचं समजा मग आम्ही अं, म्हशी असल्यामुळे झालं नाही आम्हाला अगोदर.
बरं.
मग ते म्हशी कमी करीत घेऊन पुन्हा शेळ्याकडे सात शेळ्यापासून सुरू केलं.
म्हणजे टप्प्याटप्प्यानं कमी झालं. अं, पहिल्यांदा सात शेळ्या कितीला घेतल्या होत्या?
ते सगळं एक लाख पंचवीस हजारात पडलं होतं. पाटी होत्या सोबत द्यायच्या, म्हणजे लिल्या पाहून दोन दोन चार चार महिन्याची पिल्ली होती सोबत.
बरं. मग ते उन्हाळ्यात घेतल्या, पावसामध्ये कोणता ऋतू?
अं, या दिवस फेब्रुवारीमध्येच घेतल्या होत्या.
असं का?
हां.
बरं बरं. म्हणजे एकंदरीत अं, चांगलं ऋतुमान पण चांगलं होतं.
हां.
आणि मग अं, चाऱ्याचं नियोजन अगोदर काही केलं होतं का?
नाही, चाऱ्याचं काहीच नव्हतं नियोजन अगोदर. आल्यावर आम्ही समजा सोडल्या जराशा पावसाळ्यापासून मग बंदिस्तच केलं, सुरू केलं.
हां. बरं. मग आम्हाला एक सांगा, आता आपण शेळीपालन सात म्हणजे तुमचं असं होतं का की बा वाढवायचं का घेऊन बघावं म्हणून घ्यायचं असं?
नाही नाही, वाढवायचंच होतं, करा मुद्दाम करायचंच होतं.
हां. असं का?
हं.
की आबा आपलं घ्यायचं बघू तर झालंच झालं आहे की नाही?
हं, नाही नाही नाही, करायचंच होतं मुद्दाम.
हां.
जातीनं लक्ष देऊन समजा सक्सेसही झालं आतापर्यंत.
हं. हो ना. म्हणजे तुम्ही यांनी जे म्हणजे मनातूनच इच्छा व्यक्त केली की बुवा आता घ्यायचं ना आपल्याला करायचं आहे की नाही, काही विषयच नाही.
हो.
आणि म्हणजे हे सगळं तुमचं शेड ऑलरेडी होतं समजा.
सुरू कर. अं, म्हशीचं होतं ना अगोदरच, म्हणजे वैरण ठेवीत गेलो आम्ही अगोदर याच्यात कुटार वगैरे करून ठेवीत गेलो.
तर मग जे सात शेळ्या घेतल्या त्याच्यासोबत पिल्ले पण होते.
हो.
तर मग त्यानंतर अ, तुमचं म्हणजे काही बोकड होते विक्री केले का काही
नाही, बोकड नव्हताच. मी पाठी पाहून मुद्दामच आणल्या म्हणजे वाढ व्हायसाठी.
वाढ होण्यासाठी?
हां, ते पावसाळ्यामध्ये गाभण गेले पुन्हा, त्याचं पुन्हा वाढत वाढत असं झालं ती.
बरं. हां. बरं. मग अ, सात शेळ्या म्हणजे आणल्या तेव्हापासून बंदिस्त होत्या काय फिराय चाराय नेल्या?
नाही, सोडत गेलो आणल्या आणल्या.
आणल्या आणल्या सोड.
नेमक्या बंदिस्त नव्हत्या, काही काही चारा खात नसत त्याच्या बांधून.
बरं.
मग सोडलं आम्ही उन्हाळ्यापर्यंत.
हं, हं.
मग झडीपासून ते लकल्या समजा, बंदिस्त हे केले समजा.
अ, बंदिस्त केले. थोडं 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 प्रमाण आहे की नाही?
हां.
आणि मग अ,
इकडे घे.
चाऱ्याचं नियोजन कसं काय त्याचं, म्हणजे तुम्ही कुटार अगोदर ठेवलं कुटार?
नाही, ठेवीत गेलो ना आम्ही आलेल्या. मग ती लखत गेल्या ना तशा, म्हणजे खात सवय झाली तिला जरा जरा, म्हणजे वाढत वाढत गेलं.
हां.
टॉनिक फिनिक असल्यामुळे ती जास्त खात गेल्या पुन्हा.
बरं. मग काही तुम्हाला पहिल्यांदा समस्या जाणवली का बुवा एखादी लई बिमार पडली?
नाही नाही, बिमार पडलीच नाही याच्यात.
हां.
बिमार म्हणजे आतापर्यंत नाहीच.
असं का?
हां, फक्त झाली तर याला सर्दी.
म्हणजे हं.
सर्दी झाली तर आम्ही विक्सच लावतो, दुसरं काहीच वापरीत नाही.
बरं.
आणि जास्त काळजी घेता तुम्ही.
जास्त काळजी समजा सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईमला बघायची जास्त.
बरं. आणि अं, मग तुम्हाला पहिला काय अनुभव होता का याच्यात?
नाही, काहीच अनुभव म्हणजे आम्हाला शेळीला आम्ही हातही लावला नाही कोण्या.
नाही. असं का?
हां.
म्हणजे हा हात वगैरे काहीच नाही.
नाही नाही, हात म्हणजे पाहिलीच नाही आम्ही अगोदर.
मग तुम्ही डायरेक्ट सात शेळ्या आणल्या.
डायरेक्टच समजा मग यूट्यूबच्या माध्यमातून समजा असं तुमचे नवीन नवीन कोणाची बघून समजा हे केलं आम्ही.
हां. यूट्यूबच्या माध्यमातून.
यूट्यूबच्या माध्यमातूनच सर्व हे झालं.
बरं. तर आता एकंदरीत आपण सर्व आता बंदिस्त शेळीपालन तुमची करताय कमी जागेमध्ये, आहे की नाही?
हं.
तर अं, आता किती शेळ्या आहेत तुमच्याकडे?
आत्ता आमच्याकडं सगळं लहान मोठं पंच्याहत्तर शहात्तर नग आहे सगळं आता.
पंच्याहत्तर शहात्तर. तर मग अं, तुम्ही स्टार्टिंगपासून केल्यामुळे तुमचं नियोजन पण असं एखाद्या वेळेस होते की बुवा आता जास्त काम आलं, लोड आला, याच्याकडे दुर्लक्ष असं काही होते का?
नाही, दुर्लक्ष नाहीत नाही, याला काय तेवढं हेच करायचं काम नाही ना.
बरं.
खाया टाकल्या जगून राहिले की पुन्हा एकदा हेच नाही.
हां.
आता पाणी पाजतो आम्ही सकाळी, कुटार वगैरे टाकलं, अकराला पाणी पाजतो, पुन्हा बसूनच राहत होता.
हं. बरं.
पुन्हा तीनला आपलं चालू मग.
आणि मग एक सांगा, गावरान शेळी म्हणजे बंदिस्त होऊ शकते का?
बंदिस्त होऊ शकते गावरानी.
होऊ शकते.
हां.
बरं. आता तुम्ही केलेलाच आहे नाही प्रयोग, म्हणजे थोडं.
हो. पहिल्या पहिल्यांदा खात नाही थोडी, पण नंतर नंतर हे होते ती.
हां. बरं. तर एकंदरीत आता तुम्ही जे सात शेळ्या आणल्या होत्या, ते खांडातल्या आणल्या होत्या का म्हणजे?
हा, ते बाजारातून घेतल्या, खांडातल्या होत्या काय काही माहीत नाही.
नाही, सहजासहजी कोण.
बाजारातून आम्ही घेतल्या त्या बोलड्याच्या.
हं. बरं. मग ते नवीन नवीन आल्या आल्या तर तुम्ही चारा सोडतही गेले.
हां, सोडलं आम्ही म्हणजे यूट्यूबच्या मग अगोदर माहीत ना बंदिस्त होत नसत.
हो ना. हो हो.
मग कमी करत करत समजा आम्ही बंदिस्त केल्या.
बरं. तर मित्रांनो, हे बघू शकता यांचं जे शेड आहे, तर हे बंदिस्त शेळ शेळीपालन आहे यांचं आणि नियोजन पण चांगल्या प्रकारे आहे. आणि मग पहिल्यांदा जे बोकड होते आपली, तर ते बोकड्या म्हणजे तुम्ही विकत आणला का पहिल्या?
नाही, बोकड्या नव्हत्याच ना त्याच्यामध्ये, पाठीच होती सगळं सर्व.
हां.
मग असंच लोकांचं लागत गेलं समजा, गाभा आल्यावर लागल्या समजा कोणाचंही बी, पण ती पिली चांगली होईना गेली, म्हणजे छोटे बकरी पिली होऊ लागली.
बरं. हां. हो ना.
नंतर मग एक बकरा आणलं पुन्हा गेल्या वर्षी आता.
नाही बिटल. हां. तर मग त्याच्यात गुंतवणूक केली समजा तुम्ही जराशी, कारण आपली हे चांगली भेटते म्हणून, आहे की नाही?
हम्म. हो.
आणि तुमचे मुलं पण या याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य करतात, आहे की नाही?
नाही, मुलं म्हणजे एकदम जिद्दीले आता.
बरं बरं.
कायच्यात शेतीला कोणतंही काम करायला पाहायचं काम
हं. बरं. मग असं काय असं झालं नाही काय बुवा, मुलं म्हणली नाही काय काय हे आम्हाला काम लावायला?
नाही. नाही, ते लय आवड आहे त्याची, ते लय आवड आहे.
हां, म्हणले नाही असं? नाही काय काय आता तरुण बा हे करायले तर आम्हाला काय लावायले सकाळी सकाळी झाडू मारा, असं काही विषय नाही ना?
नाही नाही. नाही नाही, काहीच म्हणत नाही ते.
हं. तर बघू शकता तरुणांनो, यांच्या मुलांचा आपण पण व्हिडिओ बनवलेला आहे. त्या मुलांचं खरंच करायचं एवढं कौतुक कमीच आहे. अं, असं नाही की मी उगं मुद्दा म्हणून म्हणालो म्हणून, कारण माणसाच्या स्वभावावरून कळते.
नाही, विचारा ना आता, हे शेजारीच आता याला विचारा हे.
हं. हां.
ते तुझा लेकरच नाही त्याची.
हं, बस. कारण तुमच्यासाठी असे व्हिडिओ आपले जे डायरेक्टली डायरेक्ट फाईट हेच आपला उद्देश आहे. अं, यांचे मुलं पण कोणती हिजगीज करत नाही, कधी काम करतात, त्यांच्या स्वभावानं तसं आपल्याला कळायला.
नाही, कोणाजवळ बसणार नाही दागावर समजा, नाही समजा व्यसन माहीतच नाही त्याला, बाकी काही घेणं देणंच नाही समजा कोणाचं.
हां. हो, बसून बसून तरी उद्देश तेवढाच व्हायला आणि याच्यातून तरी एक आर्थिक संपन्न व्हायला आहे.
हम्म. नाही, काही काही बसतात ना आता दहा दहा वाजता मोबाईल पाहत बसत.
हो.
आम्हाला दहा वाजता भाकरी काय भेटत नाही का.
त्याला विचारा आता, म्हणजे शेजारी जातात ताई.
<laughs> हो बरोबर. मग तेच आपलं म्हणणं, आपले जे उद्देश ते गाव गावरान गप्पा टप्पा म्हणजे हेच विषय असतात की आपले तरुण कुठंतरी बसायले आणि शहरातले कुठंतरी आपल्या खेडाखेड्यातल्याला म्हणाले बा पारावर बसायले, गप्पा मारायला, टप्पा मारायला, कामधंदा करत नाही.
हां.
पण इकडून एकंदरीत जर छोट्या व्यवसायातून असं जर इकडं वळाले तर नक्की आपला फायदा होऊ शकतो.
आलो.
तर तुमचं म्हणणं आहे की बा समजा थोडं आणखी वाढवणार आपण.
हो, वाढवायचं म्हणजे शंभर करायचेच आता आम्हाला जिद्दीनं समजा.
बरं. तर एक हां, तर तुमची जिद्द आहे शंभर, तर तुम्हाला एकंदरीत असं तुमचा अनुभवही जास्त आहे, वय जास्त, तर हे जे शेळ्या शंभर शेळ्या तुम्ही करणार तर हे किती उत्पन्न, म्हणजे एक अंदाज समजा आपण कमी जास्त होऊ शकतो, किती एकरच्या अंदाजाला आपण टक्कर देऊ शकतो असं?
अहो, शेतीला आता आमचं दहा एकर शेती आहे, पुराची सगळी शेती आहे.
हां.
अं, शेतीमध्ये काहीच उरत नाही समजा. आता यावर्षी तर सोयाबीन आमचं पूर्ण गेलं, पूर्ण सोयाबीन गेलं.
हो ना. हं.
आता हरभरं पेरलं समजा, काय ते उत्पन्न नाही.
हो.
आता हे दोन वर्षामध्ये आम्हाला एवढं म्हणजे आता पहा ना, बकऱ्याचंच एक लाख चाळीस हजाराला मागितली आम्ही.
हो.
आता समजा विकली नाही आणखीन, साठ हजार म्हणालो आम्ही.
हो ना. हो ना.
मग आता हे दोन वर्षामध्ये एवढं उत्पन्न व्हायला नाही, भांडवल शिल्लक राहिलं ना आपणाला.
हो, बाकीचं भांडवल शिल्लक आहे आपलं.
हा, एवढ्या पाठी शेळ्या.
तर तुमचं म्हणणं बुवा त्याला हे बरोबरला टक्कर देऊ शकते आणि तेच ते एका प्रकारचं आपलं हेच आहे की बा निसर्ग.
हां. आणि हे भाव काय आपल्या हाती नाही ना.
हम्म.
आज चार हजारानं सोयाबीन विकायला काय करता, काहीच नाही.
काहीच नाही. आणि ते पण निसर्गाच्या हाती आहे, हे याच्यात थोडं लक्ष दिलं तर आपण.
आता आमची हलर केली नाही दादा समजा इकडं गुत्यानंच आम्ही हलर करून घेतली त्याच्यातून दहा दहा हजाराला समजा डगं काढून घेतली.
हम्म. म्हणजे आज
सोयाबीन आम्हाला पाच पाच सहा सहा क्विंटल सोयाबीन झालं.
म्हणजे चला बा वावर आता खुले करायचे काहीतरी.
हां, फुले काढायसाठी समजा.
तर एकंदरीत आपले टक्कर देऊ शकते शेतीला. तर नक्की तरुणांनो असा यांचा अनुभव आहे.
हे तर नवीन त तरुणांना कोणाही करायला पाहिजे, चांगलं आहे सगळ्याला.
करायला पाहिजे. बरं. आणि तुमच्या अनुभवातून बंदिस्त पण होऊ शकते आणि हम्म.
आणि याला भांडवलही लागत नाही. दोन शेळ्यापासून जरी सुरुवात केली तर पिले फार बळबळ अशी पिली होत तो यायची.
हम्म. बरं बरं.
हां.
आणि एकंदरीत कमी खर्चामध्ये सुरुवात होणारा बिझनेस आहे की नाही?
हो.
आणि तरुण कमी.
आणि चारा कमी लागते पुन्हा.
बरं.
आता म्हशी होत्या माझ्याकडे, आम्हाला दो म्हणजे दोन गाड्या वैरण आणा लागत गेलं.
हं. बरं.
आता मुलगाच आणीत गेला वैरण, आम्ही तिघही जण त्याच्यावर राहत गेलो म्हशीवर, पण ते परवडत नसत त्याच्यामध्ये.
हो. हं. बरं बरं. हो ना, आता तेवढी गुंतवणूक.
म्हणजे चाळीस पंचेचाळीस हजार रुपये महिना पडत गेला, तेरा हजार का चौदा हजार रुपये हप्ता येत गेला मला, तर त्यातलं ढेपीलाच जात गेलं.
हं. बरं. हं. आणि मेहनत आलं.
मेहनत म्हणजे भाकऱ्या खायचं काम नव्हतं आम्हाला.
बरं बरं.
दहा वाजता त्याला हे करायला लागलं, सकाळी नाही चारा टाकला, संध्याकाळचं दूध काढू देत नसत.
हां. हां. हो ना. तर नक्की शेतकरी म्हणजे तरुणांनी या व्यवसायाकडे वळावं.
या शेळीपालनात वळायला काही हरकतच नाही याच्यात.
आणि किती शेळ्यापासून सुरुवात करा आपण?
अहो, दोनपासून जरी केली नाही, जरा समजा भांडवल नसलं, दोन
हं.
काय म्हणला?
पाटी घ्यायच्या, कमीत कमी तीन तीन हजाराच्या पाटी जरी घेतल्या
थांब जरा.
हो.
ओ, बंडू आले सुनते.
तर त्याचपासून सुद्धा आपल्याला याच्यामध्ये वळू शकतो आपण.
बरं.
भांडवलच असं पाहिजे म्हणून असं काही नाही याच्यात.
बरं. तर नक्की युवा तरुण शेतकरी मित्रांनो, अ, यांचं मी तुम्हाला योगदान मार्गदर्शन दिलेलंच आहे. यांचा पत्ता मी तुम्हाला सांगतो आणि यांचा मोबाईल नंबर आज हे सांग सांगतच आहे. तर एकदा आमच्या प्रेक्षकांना जर कोणाला पाहायचा असेल तर तुमचं एकदा नाव, नंबर.
माझं नाव रामदास सुदामराव वाघमारे, गाव कानेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकेचाळीस एकवीस त्रेसष्ट.
बरं, तर नक्की तरुणांनो यांच्याशी संपर्क साधा, इथं या, पहा आणि जे शेतकरी आहेत ते तुम्हाला ओरिजिनल सगळ्या गोष्टी सांगतील आणि नक्की काहीतरी नवीन व्यवसाय करायला सुरुवात करा. नक्की. जय जवान, जय किसान.
बंद करा.